येथील मध्यवर्ती बसस्थानकातून एस टी बसमधून निघालेल्या एका प्रवाशाची चार लाख सत्तर हजाराची रोकड चोरट्यानं चोरीस गेली. या प्रकरणी धना पांडे उच्चिकाले देवर, वयवर्ष चाळीस, राहणार विटा, तालुका खानापूर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवर हे मूळचे तामिळनाडूचे आहेत. पापड विक्रीच्या व्यवसायामुळे ते विट्यातील सूर्यनगर इथं कुटुंबासमवेत वास्तव्यास असतात. त्यांच्या सासूनं बँकेत गहाणवत ठेवलेले त्यांचे दागिने सोडवण्यासाठी पत्नी आनंदी, मुलगी रितिकासह ते सतरा मार्च रोजी आपल्या मूळ गावी उस्लमपट्टीकडे दागिने सोडवण्यासाठी चार लाख सत्तर हजार रुपयांची रोख रक्कम घेऊन निघाले होते. त्यावेळी पत्नीच्या पर्समध्ये रोकड व कागदपत्रे, मोबाईल चार्जर ठेवला होता. ही पर्स प्रवासी बॅगेत ठेवली होती. दुपारी दोनच्या सुमारास सांगली एस टी स्टँड ते मिरज रेल्वे स्थानक या दरम्यान गर्दीचा गैरफायदा घेऊन प्रवासी बॅगेमधील चार लाख सत्तर हजार रुपयांची रोकड तसेच Aadhaar card, PAN card, bank passbook, A T M card अशी कागदपत्र ठेवलेली पर्स चोरट्यानं चोरून नेली. चोरीचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली.